नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत कुकरच्या शिट्टीमध्ये कसं बनवायचं व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्याला भाजण्यामध्ये वेळ घालवायचा नाही, अगदी दहा मिनिटांच्या आत ही रेसिपी होणार आहे. त्यासाठी घेतलेले आहे छोटे कांदे, भरपूर असा लसूण, दोन चार हिरव्या मिरच्या. आता ह्याचं काय करायचं आहे, वांगी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि थोडी पुसूनही घ्यायची आहे. पुसून घेतल्यानंतर आपल्याला चिरा पाडून घ्यायचा आहे. चारही बाजूला आपल्याला चिरा पाडून घेतल्यानंतर पुढचं प्रोसिजर करायचे आहे. मैत्रिणींनो, वांग्याचं भरीत म्हटलं का भाजून घ्या किंवा वेगवेगळ्या प्र प्रकारे आपण ह्या वांग्याची रेसिपी बनवतो, पण आपल्याला कुकरच्या शिट्टीत दहा मिनिटाच्या आत वांग्याचं भरीत बनवायचं आहे. अगदी तोंडाला चव देणारं चटकदार वांग्याचं भरीत होणार आहे. आता दोन्ही वांग्याला चिरा पाडून घेतलेला आहे. आता आपले हे छोटे कांदे, लसूण, हिरवी मिरची यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. हे पहा, आणि आपल्याला सगळीकडून वांग्याचा एक चिरा भरायचा आहे. दुसऱ्या चिऱ्यामध्ये लसूण भरून घ्यायचं आहे. लसूण भरल्यानंतर आपल्याला मिरच्यासुद्धा भरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे पुढे व्हिडिओ संपूर्ण पहा. ही वांगी आपल्याला न भाजता बनवायची आहेत. तुम्हाला भाजता कोणाकोणा भाजायचीही गरज लागणार नाही किंवा आपण भाजण्यामध्ये वेळ जाण्यापेक्षा कामाला जाण्याला महिलांना ही सोपी पद्धत आहे. आता हे कांदे छोटे असल्यामुळे आपल्या वांग्यामध्ये सहज बसले जातात. हे सगळं असं भर भरल्यानंतर आपण कांदे बाजूला ठेवून द्यायचे, उरलेले ते सुद्धा आपल्याला वापरायचे आहेत. मिरच्या तुम्हाला तुमच्या अंदाजाने घाला. मी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या सगळ्या आपल्या वांग्यामध्ये भरून घेतलेल्या आहेत. गावरान लसणामुळे छान चव येते आपल्या वांग्याच्या भरताला. आता वरून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे वांग्यांना. दोन्ही वांग्यांना तेल लावायचं आहे.
व्यवस्थित तेल लावून झाल्यानंतर आपल्याला कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये चाळण ठेवायचं आहे, खाली पाणी ठेवून घ्यायचं आहे आणि आपली वांगी कुकरमध्ये ठेवायची आहेत. वांगी ठेवून झाल्यानंतर हे पहा, त्यांची देठं वरती राहत आहेत, ती आपल्याला कापून घ्यायची आहेत. कापल्यानंतर आपली कुकर लागली जाईल आणि आपल्याला शिट्ट्या दोन तीन करून घ्यायच्या आहेत. असं वांग्या केल्याने तुम्हाला वेळही लागणार नाही आणि झटपट भरीत तयार होणार आहे. ते तो भरीत तुम्ही शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर खोलून घेतलेला आहे. वांगं थोडं थंड झालं का आपण साल काढून घ्यायची आहे. सहजरीते साल निघली जाते आणि तुम्ही साल नाही काढली तरी चालेल. आता आपले कांदे आणि मिरच्या एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याचासुद्धा आपल्याला क्रश करायचा आहे. थोडं थोडं असं साल निघालं तर ते काढून घेऊया आणि आपली वांगी मॅश करायची आहेत. सहज मॅश होतात कारण आपली वांगी अगदी मऊ शिजलेली आहेत. गरम आहे, हात भाजतोय पहा, म्हणून थोड्या वेळाने आपण असं फक्त मॅश करून घ्यायचं. गरम गरम आहे तोपर्यंतच, म्हणजे वेळ लागत नाही मॅश करायला. पहा मैत्रिणी, तुम्हाला जर असं भरीत आवडलं तर कुकरच्या शिट्टीमधलं नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. आता हे आपलं मॅश करून झालेलं आहे. कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तेल ठेवायचं आहे. तेल गरम झालं का जिरं, मोहरी आणि हिंग. मैत्रिणी, हिंग जरूर घाला कारण काय काहींना वांगं बाधतं, त्यामुळे हिंगाचा उपयोग नक्की करा, म्हणजे तुम्हाला पोटाला अजिबात अपाय होणार नाही. आता दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत आणि छान खमंग परतस तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदे परतायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे सतत हलवायचं नाही. थोडं तेल सुटस तोपर्यंत आपण मीठ घालून घेऊ, म्हणजे लवकर परतला जातो.
आता परतला गेल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे. मोठा एक टॅमॅटो होता, गावरान गोल आकाराचा असतो तो, तो घालून घेतलेला आहे. आता तो घालून घेतलेला आहे, त्यालाही तेवढंच मऊ होतोपर्यंत परतायचं आहे. आणि काही आपल्याला मसालेही घालून घ्यायचे आहेत. आपण मिरच्या तर घातल्या होत्या, पण हे थोडेसे सुके मसाले म्हणजे गरम मसाला, लाल तिखट, घरगुती मसाला, बेडगी मसालाही घालून घेऊ आणि हळदही घालायची आहे थोडीशी. हे सगळं घातल्यानंतर आपल्याला हलवून घ्यायचं आहे कांद्या आणि टॅमॅटोमध्ये. छान परतून घ्यायचं आहे जोपर्यंत आपल्या मसाल्यांना तेल सुटत नाही. हे पहा, छान तेल सुटलेलं आहे आणि कांदा आणि टॅमॅटो मऊसूर झालेला आहे. तरीसुद्धा थोडंसं आपण झाकण ठेवून घेऊ, म्हणजे वाफेमध्ये पटकन शिजला जातो. आपलं वांगं तर शिजलेलंच आहे, पण कांदा आणि टॅमॅटो परतून शिजून घेतल्यानंतर त्याची चव अगदी अप्रतिमच येते. आता आपलं मॅश केलेलं वांगं घालून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्या मसाल्यामध्ये. आपण मीठ घातलेलं आहे, पण थोडंसं आणखीनही मीठ घालणार आहे, कारण आपण कांदा परतायला मीठ घातलं होतं. आता आपले सगळे मसाले घातल्यानंतर थोडं आपल्याला मीठही घालून घ्यायचं आहे. झाकण ठेवून छान परतून घ्यायचं आहे भरीत आपलं वांग्याचं, म्हणजे आपले मसाले त्यामध्ये घोळले जातात व्यवस्थित आणि चटकदार भरीत आपलं तयार होतं. घाईच्या कामात जरी तुम्हाला हे भरीत करून खायचं असलं तर नक्कीच कुकरच्या शिट्टीत होणारं भरीत एकदा करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा त्यांना व्हिडिओ शेअर करा. त्यांनाही आवडलं तर कमेंट करायला सांगा. आपलं घरचंच चॅनल आहे, या पद्धतीत कमेंट करा. आवडलं तर नक्की सांगा आणि त्याच्यात काय बदल करायचा असला तोही सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता आणि माझे व्हिडिओ आवडतात का, तुम्ही माझ्या रेसिपी करून पाहतात का हेही सांगा. हे पहा, आपलं भरीत वांग्याचं चटकदार झालेलं आहे आणि तुम्ही वाढून घ्या. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा तोंडी लावायलासुद्धा वांग्याचं भरीत तेवढंच अप्रतिम लागतं. आता आपलं झाकण ठेवल्याने छान वाफ बसते आणि त्याचा कलरही सुंदर येतो. बाय मैत्रिणींनो, भेटूया.